1990च्या गेट टुगेदरच्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी 35 वर्षानंतर घेतला जेवणाचा आस्वाद. अकोला जिल्ह्यात तालुका वाशिम मेडशी मतदारसंघातील एकमेव मालेगाव, त्यात सर्वात कडक कॉपीमुक्त सेंटर म्हणजे नाना मुंदडा विद्यालय. त्यावेळेचे आईवडिलापेक्षाही लक्ष देणारे शिक्षक, ना भेद ना भाव, ना गरीब ना श्रीमंत, सर्वांना सोबत एकच नियम, शिक्षकांची इमानदारी, विद्यार्थ्यांचे भवितव्य, अशी सुसभ्य वागणूक, विद्यार्थ्यांचा आदर, गुरुजनांचा आदर. पहिलीपासून ते दहावीपर्यंतचा एकत्र प्रवास, त्यामध्ये आज बराच बदल दिसून येतो. त्यावेळेचा ढ विद्यार्थी त्याला ट्युशन, आज जो जास्त हुशार आहे त्याला ट्युशन. शिक्षणात बदल कडक. आज मुलामुलींचे वय 4 वर्ष, वजन 10 किलो, त्याचे पाठीवर पुस्तकाचे वजन 15 किलो, अशी परिस्थिती येऊन टेकली आहे. आज शिक्षकांचा पगार 1 लाख रुपये, ट्युशनचा शिक्षक कमावतोय महिन्याला 5 लाख, 10 बॅच. शिक्षण शिकावं की नाही शिकावं असा प्रश्न निर्माण झाला आहे. शिक्षण महाग झाले त्यात शंका नाही. शिकून 2014पासून SC, ST, OBC सर्व नोकरी बॅकलॉग बंद, सर्वच खाजगीकरण झाल्याने मजूर वर्ग वाढत आहे. आजच्या गेट टुगेदरने माझा मित्रांना फक्त 5 मिनिटाचा वेळ देऊ शकलो असता आनंद डोळ्यात मावेनासा झाला होता. पुन्हा भेट होते की नाही होत याची सुद्धा मला खंत वाटते. Best of luck. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.